नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी सुखद धक्का घेऊन आलेला आहे. जर तुम्ही पी एम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय राहू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दल एक अतिशय मोठी आणि गोड बातमी केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे. ती ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे एकविसावा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा होणार आहे. यापूर्वी तुम्हाला माहित असेल की पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून या योजनेच्या अंतर्गत R F T request for transfer म्हणजेच हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आणि त्याच्यासाठीच्या स्वाक्षऱ्या करण्याची सुरुवात झालेली होती. आणि जसं की आपण बघितलं की बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि आचारसंहिता सुद्धा संपलेली आहे, तशी केंद्र सरकारने एका क्षणाचाही विलंब न करता हप्ता वितरणाची नक्की आणि फिक्स तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी सरकारने दिलेलं एक मोलाचं गिफ्ट या गोष्टीला म्हणायला हरकत नाहीये. मित्रांनो, हा काही छोटा आकडा नाहीये. यामध्ये देशभरातील नऊ कोटींपेक्षा जास्त पात्र लाभार्थ्यांना या निधीचा लाभ मिळणार आहे. यासाठी सर्वसाधारणपणे अठरा हजार कोटी रुपयांचं मोठं वितरण पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत केलं जाणार आहे. आता या याच ऐतिहासिक वितरणासाठी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख सुद्धा निश्चित केलेली आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचे आहे, या योजनेतून जवळजवळ बत्तीस लाख अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यात आलेले आहे. आता यात कोण कोण असणार आहेत तर एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थी, जमिनीच्या नोंदी चुकीच्या पद्धतीने केलेले लाभार्थी किंवा ज्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरलेले आहेत ते लाभार्थी. म्हणजे हे बत्तीस लाख अपात्र वगळता जे काही खऱ्या अर्थाने पात्र आहेत त्या नऊ कोटीहून अधिक लाभार्थ्यांनाच एकविसाव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक सर्वात महत्त्वाचं आणि बहुप्रतीक्षित अपडेट होतं. एकोणीस नोव्हेंबरला तुमचा हप्ता जमा होतो की नाही हे नक्की तपासा आणि खाली आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या इतरही शेतकरी बांधवांना, नातेवाईकांना त्वरित शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची मोलाची माहिती मिळेल. आपल्याला शेतीबद्दलची अशीच खास आणि उपयुक्त माहिती रोज मिळण्यासाठी आमच्या Sheti ek sheti या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया लवकरच. धन्यवाद.